संत मळ्याचा बाल गणेश येथे प्रभाग पंधरामधील चार उमेदवारांची बैठक संपन्न. इचलकरंजी शहरात महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचाराला वेग आला असून संतमळा परिसरातील संतमळ्याचा बाल गणेश येथे प्रभाग क्रमांक पंधरामधील चार अधिकृत उमेदवारांसोबत महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीस प्रभाग क्रमांक पंधरामधील अधिकृत उमेदवार तेजश्री अमृत भोसले, ज्योती नागेश पाटील, संतोष बाबूराव शेळके आणि राजू अप्पासो पुजारी उपस्थित होते. तसेच पैलवान अमृतमामा भोसले व नागेश पाटील यांची प्रमुख उपस्थिती लाभली. बैठकीदरम्यान नागरिकांच्या विविध समस्या ऐकून घेण्यात आल्या. यामध्ये रेशन कार्ड बंद असल्यास ते पुन्हा सुरू करून देणे, आधार कार्ड अपडेट करणे तसेच इतर शासकीय कागदपत्रांची कामे मोफत करून देण्यात येतील, असे आश्वासन उमेदवारांकडून देण्यात आले. बैठकीत महिलांनी त्यांच्या दैनंदिन समस्या मांडल्यानंतर पैलवान अमृतमामा भोसले यांनी तात्काळ संबंधित मक्तेदारांना फोन करून कामे त्वरित करून घेण्याच्या सूचना दिल्या. त्यांच्या या तत्परतेमुळे उपस्थित नागरिकांनी समाधान व्यक्त केले. यावेळी संत मळ्याचा बालगणेश ग्रुपचे सर्व सदस्य, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीमुळे प्रभाग पंधरामधील निवडणूक वातावरण अधिकच तापले असून उमेदवारांचा जनसंपर्क अधिक बळकट होत असल्याचे चित्र दिसून आले.